श्री स्वामी समर्थ. तर चॅनल MONETIZE करणं हे किती सोपं आहे तर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि खरंच ही प्रक्रिया खूप सोपी आहे. तर सगळ्यांनी असं लोड घेतला आहे की चॅनल MONETIZE कसं करायचा, काय करायचं त्यासाठी किंवा कोणत्या स्टेप असतात, काहीच अवघड नाही. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. आणि मला काही कमेंट पण आल्यात तर त्यांना पण मी ह्या व्हिडिओमार्फत रिप्लाय देणार आहे. तर सगळ्यात पहिल्या सगळ्यांनाच प्रक्रिया माहिती आहे की चॅनल MONETIZE आपला कधी होतो आणि तो आपल्यालाच करावा लागतो. हे काही यूट्यूब करत नाही. यूट्यूब कडनं फक्त आपल्याला मेल येतो, फायनल जो मेल असतो तो यू यूट्यूबकडनं येतो. तर आपल्यालाच ती प्रक्रिया करायची असते आणि ती कधी करायची तर सगळ्यांना तर ही स्टेप माहिती आहे. चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्राईब किंवा पहिल्या तीन महिन्यांमध्ये टेन मिलियन व्ह्यू आणि एक हजार सबस्क्राईब. आणि त्यामुळे त्या तिकडच्या त्या स्टेपने सुद्धा चॅनल MONETIZE होऊ शकतो. म्हणजे दहा मिलियन व्ह्यू जेव्हा तीन महिन्यांमध्ये पहिल्या तीन महिन्यांमध्ये येतात. आणि आता लोक म्हणतात की पाचशे सबस्क्राईब, पण पाचशे सबस्क्राईबने फक्त हाफ MONETIZE चॅनल होतो. पूर्ण MONETIZE होण्यासाठी एक हजार सबस्क्रायबर्स लागतात. तर ह्या दोन स्टेप जर आपल्या पूर्ण झाल्या म्हणजे चॅनल चॅनल MONETIZE कसा करायचा, तर आपण नेक्स्ट प्रोसेस काय करायची आहे तर आपल्याला आपल्या वाय टी स्टुडिओमध्ये जायचं आहे. आता प्रत्येकाचे चॅनल असतील त्यांनी वाय टी स्टुडिओ हे ॲप डाउनलोड केलेलं असेल, नसेल केलं तर आवर्जून करा, त्याच्याशिवाय आपल्याला काहीच करता येत नाही. तर वाय टी स्टुडिओमध्ये गेल्यानंतर आपल्याला अर्न बटन आहे, जिथे आपण जेव्हा आपला मोबाईल हातात घेतो तर आपण खालच्या कोपऱ्यामध्ये अर्न बटन म्हणजे असं सिम्बॉलसारखं असं डॉलर साय सारखं दिसतं येस म्हणून, तर ते अर्न बटनवरती जायचं. त्यानंतर तिथे अप्लाय नावचं बटन येतं. तर ते कधी येतं, जेव्हा आपले चार हजार वॉच टाईम हा कंप्लीट झालेला असतो तेव्हा ते बटन ऑन होतं. आणि काही काहींचं होत नाही तर त्यामागे पण एक कारण आहे. तर सगळ्यात अगोदर टू स्टेप व्हेरिफिकेशन जर नसेल केलं तुम्ही तर हे बटन आपलं अप्लाय नावचं ऑन होत नाही. तर ते कुठून करायचं, ते क्राम क्राऊनमध्ये जायचं, सॉरी क्राऊन नाही क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आणि आपला YouTube चॅनल डेस्कटॉप सा मध्ये ओपन करायचा आणि त्यानंतर मग तिथे जाऊन ते टू स्टेप व्हेरिफिकेशन करायचं सेटिंगमध्ये जाऊन. सोपी पद्धत आहे, बाकी काहीच नाही, अवघड नाही. आणि त्यानंतर अप्लाय नावचं बटन ऑन होतं. माझं पण तसंच झालं होतं, माझा अनुभव पण तुम्हाला सांगते. माझं पण अप्लाय नावचं बटन ऑन झालं नव्हतं, मी सुद्धा घाबरले, कारण माझ्या ह्या स्टेप पूर्ण झाल्या आणि मी वाय टी स्टुडिओमध्ये पाहिलं तर अप्लाय नावचं बटन ऑनच झालेलं नव्हतं. मग मी ते टू टू स्टेप जेव्हा व्हेरिफिकेशन केलं तर माझं अप्लाय नावचं बटन एका सेकंदात ऑन झालं होतं. आणि मग ते ऑन झालं की त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तिथे असं फॉर्म साय फॉर्म टाईप असं पेज येतं, तर ते आपल्याला वाचायचं आहे पूर्ण. वाचून झालं की आपल्याला खाली एक चौकोन बॉक्स असतो छोटासा, तर त्याच्यामध्ये टिक करायचं आहे. ते झालं की त्याच्यानंतर परत ते आपल्याला नेक्स्ट म्हणतं, मग तसं नेक्स्ट म्हणत जातं, तसं तसं आपल्याला फक्त ते टिक करत जायचं आहे. मग पुढे जाऊन थोडीशी माहिती भरावी लागते, आधार कार्ड वगैरे. ती माहिती म्हणजे माहिती म्हणजे काय असतं तर आधार कार्ड आधार कार्डावर जो काही आपला ॲड्रेस असेल तो सेम टू सेम त्याच्यामध्ये आपल्याला फिल करायचा आहे, काहीसुद्धा चुकवायचं नाही. त्यानंतर ते टिक झालं की आपलं दोन ज्या स्टेप असतात त्या तिथेच कंप्लीट होतात. त्यानंतर तीन तासांनी आपल्याला तिसरी जी स्टेप असते ती प्रोसेसमध्ये असते, इन प्रोसेसमध्ये ती दाखवते, तर दोन तीन तासांनी ती पण डन होऊन येते. झालं, बस एवढंच आहे. बाकी ह्याच्या व्यतिरिक्त अवघड कुठलीच गोष्ट नाही. आणि ह्या गोष्टी झाल्या की मग आपल्याला मेल येतो की तुमचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. तर तो मेल कधी येतो तर काही काहींना दोन दिवसांनी येतो, काहींना सात आठ तासांनी येतो. मला माझा मेल मला नऊ तासांनीच आला होता, नऊ तासांमध्ये आला होता. तर मी ह्या ज्या स्टेप असतात ह्या मी दुपारी केल्या आणि तिसरी स्टेप डन होऊन माझी संध्याकाळी आली सा सात साडेसात वाजता. आणि जो फायनल मेल असतो यूट्यूबकडनं तो मला पहाटे आला, पावणे पाचलाच आला होता, पण मी साडेपाचला जेव्हा उठले तेव्हा मी तो मेल पाहिला. पावणे पाचलाच मला तो मेल आलेला होता, म्हणजे लवकर आला होता. तर लवकर का आला होता तर त्यावेळेस माझ्या चॅनलवरती कमी व्हिडिओ होते, म्हणजे खूप कमी व्हिडिओ होते. तर आपल्या तुमच्या चॅनलवरती किती व्हिडिओ असतील या यानुसारसुद्धा आपल्याला वेळ लागतो कमी जास्त. म्हणजे जर जास्त व्हिडिओ असतील तर तुम्हाला जास्त वेळ लागणार आणि कमी व्हिडिओ असतील तर कमी वेळ लागणार. बाकी बाकी काहीच नाही. त्यानंतर मग आपल्याला फक्त व्हिडिओ टाकायचे आहे. मग आपला चॅनल मॉनिटाईज झाला की त्यानंतर फक्त व्हिडिओ टाकत राहायचे आणि नंतर मग जेव्हा आपले दहा डॉलर होतात तेव्हा आपल्याला ॲडसेन्स पिन मागवावी लागते. तेव्हा पण काही प्रक्रिया आहेत, तर त्या मी कोणाला जर माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तीसुद्धा माहिती देईल तुम्हाला.
तर आपला YouTube चॅनल monetize हो होण्यासाठी एवढ्या सो एवढं सोपं काय आहे, म्हणजे कोणती सोपी पद्धत आहे आणि चॅनल monetize होणं हे आता सोपं का झालं आहे, तर ते सांगते. चॅनल monetize सक्सेसफुली व्हावे, चॅनल आपला monetize व्हावा, तर ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या चॅनलवरती फक्त आपले स्वतःचे व्हिडिओ पाहिजे, स्वतः बनवलेले पाहिजे, आपलं स्वतःचं कंटेंट पाहिजे, कोणाचं काहीही कॉपी केलेलं नसावं, कोणाचाही व्हिडिओ दुसऱ्याच्या चॅनलवरचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डाउनलोड करून अपलोड केलेला नसावा. आपण स्वतः आपल्या मोबाईलमध्ये किंवा कोणाच्याही मोबाईलमध्ये जरी तुम्ही काढला पण तो आपला आपला पाहिजे, दुसरा कोणाचाही कॉपी केलेला वापरू नका. त्याने नंतर स्ट्राईक वगैरे येतं, कॉपीराईट येतं आणि चॅनल monetize व्हायलासुद्धा प्रॉब्लेम येत असतात. ही एक गोष्ट महत्त्वाची आहे, ही गोष्ट टाळायची. दुसरी एक गोष्ट आहे आपल्याला, आता बघा बरेच लोक पेड सबस्क्राईब घेतात लवकर होण्यासाठी, पण ती गोष्ट चुकीची आहे. तुम्हाला आत्ता काहीच वाटणार नाही, आता तुमच्या चॅनलवरती सबस्क्राईब दिसतील, वाढतील, पण कसं होतं ते लोक पण देतात तुम्हाला सबस्क्राईब दोनशे तीनशे एकदम, पण नंतर जेव्हा तुमचा चॅनल तुम्ही मॉनिटाईजला पाठवणार तेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे त्या गोष्टीचा. त्यामुळे सावध राहा, अशा गोष्टी करू नका. वॉच टाईम पण चुकीच्या पद्धतीने करायचा नसतो, म्हणजे आपला आपला आपण स्वतःचा व्हिडिओ पण पाहायचा नसतो, दुसऱ्या कोणाच्याही म्हणजे स्वतः आता समजा तुमच्या मोबाईलमध्ये अजून एक ईमेल I D असेल तर त्याच्यावरून तुम्ही तुमचा व्हिडिओ पाहू शकता आणि तुमच्या चॅनलवर चॅनलवरून तुम्ही एकदा व्हिडिओ पाहू शकता, पण जास्त जास्त सारखा प्ले करायचा नसतो. आणि जे काही तुम्हाला प्र प्रोसेस पाहिजे असेल आपल्या चॅनलबद्दल तर तुम्ही वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन पाहायचं आहे. ॲनालिस्टमध्ये तिथे सगळं दिलेलं असतं, आपले व्ह्यूज किती आले आहेत, रोज किती येतात किंवा आपला वॉच टाईम किती वाढलेला आहे, सगळ्या गोष्टी तिथे दिलेल्या असतात. आणि आपण व्हिडिओ कधी अपलोड करायचा हे सुद्धा तिथे आपला ऑडियन्स कधी ॲक्टिव्ह असतो तर तो टायमिंग बघूनसुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करू शकतो. आणि ही साधी सोपी पद्धत आहे. तर मला एका ताईने कमेंट पण केली होती की माझा वॉच टाईम कंप्लीट होत आलेला आहे तर मला मदत करा. तर ताई तुमच्या चॅनलवरती जेवढे व्हिडिओ असतील ते सगळे एकदा चेक करा, सगळ्या व्हिडिओंना थंबनेल, टॅग, टायटल ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर आहेत का चेक करा आणि त्यानंतरच तुम्ही मॉनिटाईजचं जे काही प्रोसेस असेल ते तुम्ही करा. तर माहिती आवडली असेल आणि अजून कोणाला काही शंका असतील तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा, मी नक्कीच रिप्लाय देईल. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.